नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 20 ऑगस्टचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज एक कमी दाबाचे क्षेत्र पूर्व गुजरातमध्ये असून ते उत्तर पश्चिम दिशेस सरकत पश्चिम गुजरातमध्ये जाईल. तसेच एक चक्राकार वारे गुजरात राज्याच्या पश्चिम दक्षिण किनाऱ्याजवळ अरबी समुद्रात असून हे दोन्ही पण पाकिस्तानकडे जाण्याची शक्यता राहील. तसेच काल छत्तीसगडमध्ये असलेले कमी दाबाचे क्षेत्र मध्य प्रदेशामध्ये असून या सर्व प्रणालीच्या प्रभावामुळे आज राज्यात खाली दिलेल्याप्रमाणे पावसाची शक्यता राहील. आज राज्यात वारे वाहतील. राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागात जोरदार वारे वाहतील. तसेच आज मुंबई व उपनगरात तसेच पालघर, डहाणू तसेच नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण पश्चिम भाग तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर, कोकणात सर्वत्र तसेच जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही जिल्ह्यात थोडा वेळ अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच संभाजीनगर, धुळे जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, नंदुरबार जिल्ह्याचा उत्तर व पश्चिम भाग, जालना जिल्ह्याच्या उत्तर भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, अहिल्यानगर या जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही जिल्ह्यात एखादे दुसरे ठिकाणी वातावरणातील बदलामुळे थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ राहणार असून तालुक्याच्या काही भागात हलका तर काही भागात मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच वर दिलेल्या आजच्या प्रणालीमुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होत आहे, त्यामुळे दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. आज सोलापूर, यवतमाळ, नागपूर या जिल्ह्याच्या काही भागात दुपारनंतर सूर्यप्रकाश व ढगाळ असे वातावरण राहील.
महत्त्वाचे, उद्यापासून पुढील 3 दिवस राज्यातील कोकण, पुणे, सातारा, कोल्हापूर याच्या घाटमाथा, मुंबई व उपनगरात, डहाणू, पालघर, नाशिक हे जिल्हे किंवा दिलेले विभाग सोडून राज्यात इतर भागात पुढील 3 दिवस हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही जिल्ह्यात दुपारनंतर पावसाची शक्यता राहील. तसेच मी राज्यातून प्रथम एक अंदाज दिला होता की दिनांक 4 सप्टेंबर रोजी बंगालच्या उपसागरात एखादे कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता राहील असे सांगितले होते. आता त्या कमी दाबाच्या क्षेत्राची जास्त दाबाच्या म्हणजे डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होण्याची शक्यता असून त्यामुळे राज्यात भाग बदलत दिनांक 1 ते 6 सप्टेंबरपर्यंत पावसाची शक्यता राहील. तसेच 4 सप्टेंबर रोजी बंगालच्या उपसागरात एक चक्राकार वाऱ्याची निर्मिती होण्याची शक्यता असून सदर चक्राकार वारे दक्षिणेकडील राज्यातील तामिळनाडू किंवा आंध्र प्रदेशमध्ये येण्याची शक्यता असून त्याच्या प्रभावामुळे दिनांक 7 ते 12 सप्टेंबर दरम्यान दक्षिणेकडील राज्यात पावसाची शक्यता राहील. तसेच आपल्या राज्यातील काही जिल्ह्यात पावसाची शक्यता राहील. सदर हा अंदाज राज्यातून मी पहिल्यांदा देत आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.